आपण जालना जिल्ह्याविषयी आता र- लोकसभेचं बिगुल जे वाजलेलं आहे याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि एक चर्चा करूया. मित्रांनो, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आता सध्या जी लोकसभेची जी चर्चा चालू आहे, या चर्चेमध्ये तीन नावं आता मात्र स्पष्ट समोर आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण एक नाव केलं तर लोकशाही मार्गाने अत्यंत लोकप्रिय अ, जे आघाडी देतात ते म्हणजे मंगेश साबळे यांचं, आणि तिसरं जे की आघाडीचा उमेदवार आहे तो म्हणजे कल्याण काळे कल्याण काळे पाटील, आणि तिसरे जे महायुतीचे जे उमेदवार आहे श्रीमान श्रीमान्य श्री रावसाहेबजी पाटील दानवे साहेब दा आदरणीय दादा. तर मंडळी, हे तीन नावांची आपल्या जालना जिल्ह्यामध्ये भरपूर अशी चर्चा मात्र आता लोकसभेची चाललेली आहे. मित्रांनो, आता ही लढाई कशी होणार आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मराठा समाजानं अपक्ष कुठल्याही प्रकारचा उमेदवार दिला नाही, त्यामुळे बरेच राजकीय लोकांचे श्वास आता मोकळे सुटलेले आहे आणि मनोजदादाने स्पष्ट केलेलं आहे की आता मराठा उमेदवार आप.